नमस्कार, मी कुणाल बांदेकर. मी तुमचं स्वागत करतो माझ्या फूड जर्नीमध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की मी उभा आहे माझ्या कोकणातल्या गावात आणि आपण मागे पाहू शकता देवगड हापूसची झाडं आहेत. मी मी आता एका आंबा आणि काजूच्या बागेमध्ये उभा आहे. मी आंबा आणि काजूच्या बागेमध्ये आत्ता उभा आहे आणि मी तुम्हाला दाखवू शकतो देवगड हापूस आपण इथे पाहू शकतोय. हा आंबा अजून कच्चा आहे, हा तयार व्हायला अजून एक पंधरा ते वीस दिवस लागतील. जेव्हा हा इथला देठाकडचा पोर्शन जेव्हा थोडासा खोलगट होऊ लागतो, आता हा पोर्शन इथे तुम्ही बघितलात तर हा आता थोडा थोडा वरती यायला लागला आहे. तर देठाकडचा जो पोर्शन आहे तर तो थोडा खोलगट होऊ लागेल आणि त्यावेळेस हा आंबा काढला जाईल आणि हा आंबा त्यावेळेस कच्चा असेल आणि तो आपण आडीमध्ये किंवा गवतामध्ये आपण त्याला पिकत घालतो नैसर्गिक पद्धतीने आणि त्याच्यानंतर आपण तो विक्रीसाठी उपलब्ध करतो. तर आपल्याकडे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला, झाडांना सुद्धा जास्तीत जास्त नैसर्गिक खत दिलेला असा आंबा आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करत आहोत. तर तुम्ही कुणाल बांदेकर्स फूड जर्नीकडे तुम्ही नक्की रीच आउट करू शकता चांगल्या दर्जाच्या आंब्यासाठी आणि काजूसाठी. इथे तुम्ही हे जे तुम्ही उंच झाड बघताय तर ते आहे रतांब्याचं झाड, ज्याच्यापासून आपण कोकम आगळ किंवा कोकम ज्यूस काढतो. हे जे वरचं झाड दिसतंय तर ते त्या रतांब्याचं झाड आहे. हे हापूस आंब्याचं. मी तुम्हाला सुरुवातीला हापूस आंब्याचा हापूस आंब्याला आलेली फुलं दाखवतो मी तुम्हाला. इथे तुम्ही बघू शकता ही अशी अशा पद्धतीने ही फुलं येतात सुरुवातीला आणि त्याच्यानंतर मग त्याच्यातली काही फुलं ही गळून पडतात आणि त्याच्यात जी शिल्लक राहतात तर त्यांना मग आंबे यायला सुरुवात होतात. तर यातल्या प्रत्येक फुलाला आंबा येत नाही, याच्यामधल्या काही फुलांनाच आंबा येतो. त्यानंतर आपण जर काजूचं झाड बघितलं तर काजूच्या झाडांना पण, हे काजूचं झाड आहे, या काजूच्या झाडांना पण ही अशी फुलं येतात आणि त्याच्यानंतर त्याचं त्याच्यानंतर हा असा कच्चा काजू बनतो. पहिल्यांदा ही बी तयार होते, त्याच्यानंतर त्याच्या वरचा भाग तयार होतो, त्याला आपण बोंडू म्हणतो. आणि ही बी जेव्हा तयार होते तर त्यानंतर सायमल्टेनियसली तो बोंडू पण तयार व्हायला लागतो. तर तो एखादा पिकलेला बोंडू मी एका झाडावर आहे का बघतो, दाखवतो तुम्हाला. हा, इथे आपण बघू शकतो की एक पिकलेला बोंडू आहे. तर हा जो वरचा पिवळा भाग आहे तर त्याला आपण बोंडू म्हणतो. त्याच्यापासून गोव्यामध्ये फेणी किंवा इथे आपण ज्यूस त्याचा बनवतो. आणि खालची जी बी आहे बी आहे तर त्याच्यापासून आपण जे आपण काजू खातो, काजूची बी, ते बनवतो आपण. तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची काजूची बी, काजू हवा असेल किंवा चांगल्या दर्जाचा हापूस आंबा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला तर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. काजू मिळताना तुम्हाला ड्रम रोस्टेड मिळेल, जो की खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबात खवखवणार नाही, तुम्हाला एक चांगला क्रंची फील येईल. आणि आंबासुद्धा तुम्हाला जो मिळेल तो अगदी नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला मिळेल. हे बघा, हा आंब्याचा आंब्याला आलेली फुलं जी असतात ती अशी असतात सुरुवातीला, त्याच्यातली काही फुलं गळून पडतात आणि त्याच्यामधून मग आंबा तयार होतो. इथे तुम्ही बघाल तर हा एकच आंबा दिसतो इथे, बाकीची फुलं गळून पडलेली आहेत. काही वेळेस निसर्गाच्या विषम वातावरणामुळे सुद्धा ही फुलं गळून पडतात आणि त्यामुळे मग उत्पादन कमी होतं एखाद्या वर्षी. आता ह्यावेळेस जर तुम्ही बघितलात तर सकाळच्या वेळेस थोडासा थंडावा असतो आणि दुपारच्या वेळेस भरपूर ऊन असतं. तर मग आंब्याच्या झाडाला या यावेळेस एकदा छोटा आंबा तयार झाला की त्याच्यानंतर त्याला उष्णतेची गरज असते आंबा पिकण्यासाठी. तर मग आताच्या विषम वातावरणामुळे जास्तीत जास्त फुलं गळून पडतात. तेच जर सकाळी सुद्धा वातावरण थोडंसं उष्म्यावालं असेल तर उत्पादन अधिक चांगलं होऊ शकतं. पण शेवटी तो निसर्ग आहे, त्याच्या पुढे आपण काही करू शकत नाही. पण जास्तीत जास्त आपण तो आंबा सेव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. माझे मित्र आहेत, त्यां त्यांनीही करारावर बाग घेतलेली आहे. तर त्यां ते खूप पॅशनेटली ही बाग सांभाळतात. झाडांशी त्यांचं खूप चांगलं नातं तयार आहे. तर ते या बागेची खूप काळजी घेतात, आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे काळजी घेतात आणि त्यांनी ही झाडं खूप प्रेमाने सांभाळलेली आहेत. आणि माझे ते खूप खास मित्र आहेत, आमचे शेजारी आहेत. तर तुम्हाला हे देवगड हापूस तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.